नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. आज मित्रांनो आपण काही मराठी व्याकरणामधील म्हणी पाहणार आहोत. त्या खूप महत्त्वाच्या असतात. एम पी एस सी असो किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, पोलीस भरती असो, म्हणीवर एक दोन चार प्रश्न असतातच. तर आपण काही म्हणी पाहणार आहोत ते पुढील प्रमाणे. बाजार मांडणे म्हणजे अनेक पदार्थ इथं अव्यवस्थितपणे पसरवणे. बावळी मुद्रा देवळी निद्रा. दिसण्यात बावळा, व्यवहारात चतुर असणारा. गाव जळाला मारुती गावा निराळा. दुसऱ्याचे नुकसान करून नामनिराळा राहणे. आपापाचा माल गपापाला. सहज मिळवलेली वस्तू निष्काळजीपणे खर्च करणे. आधी बुद्धी जाते मग लक्ष्मी जाते. आधी आचरण बिघडते मग अवदसा येते. अचाट खाणे मसणात जाणे. खानपानात अतिरेक झाला की वाईट परिणाम होतो. अन्नाचा मारलेला खाली पायी. नम्रतेने जवळीक तर क्रोधाने शत्रू तयार होतो. केळीवर नारळी आणि घर चंद्रमौळी. अत्यंत गरिबीची परिस्थिती असणे. फूल ना फुलाची पाकळी. थोडक्यात नटावे आणि प्रेमाने भेटावे. आठशे लष्कर आणि नऊशे आचारी. अंगापेक्षा मोठा भोंगा कुठे चालला सोंगा. तीन तिगाडा आणि काम बिगाडा. पन्नास आचारी आणि वरणात मीठ भारी. तो पाप देणार नाही तर पुण्य कसले देतो. चमडी जाय लेकिन दमडी नाही जाय. कोरडा बसला आणि संशय फिटला. चांगला चांगली अद्दल घडली म्हणजे मनात शंका राहत नाही. वळण उठला पण संशय फिटला. चांगली अद्दल घडली म्हणजे मनात शंका राहत नाही. कुडास कान ठेवी ध्यान. नेहमी सावधगिरी बोलावे. अंग अंग म्हशी मला कुठे नेसी. अगं अगं म्हशी मला कुठे नेसी. चूक करून ते मान्य न करता उलट दुसऱ्याच्या माती ढकलणे. आगीतून निघून आणि फुफुट्यात पडावे. लहान संकटातून मोठ्या संकटात पडणे. नग नग म्हणत पायलीच्या मागं पळणे. वरवर काही नको म्हणणारा व मनातून संपत्तीच्या मागे लागणारा. वाघाच्या घरी शेळी पावणे. दुर्जनाच्या तावडीत सज्जन. बुडत्याचा पाय खोलात. माणसाची अनवती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. दात कोरून पोट भरत नाही. मोठ्या व्यवहारात थोडीशी काटकसर करून भागत नाही. भांडणाचे तोंड काळे. भांडणात भांडणाचा परिणाम लाजिरवाणा असतो. आपली पाठ आपल्याला दिसत नाही. दुसऱ्याच्या डोळ्यातले कुसळ दिसते पण आपल्या स्वतःच्या डोळ्यातले मुसळ दिसत नाही. अति तिथं माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास त्याचे परिणाम दुष्परिणाम होतात.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. म्हणजे जो मनुष्य अतिशहाणपणा करतो तो शेवटी फसतो. आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्याच्या श्रमाचे फळ आपल्याकडे घेऊन पाहणे. एक ना धड भाराभर चिंध्या. एकही विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे, एकही कामाचे नसणे. थंडा फराळ, उपाशी राहणे. हातावर पोट भरणे. अंग मेहनतीने पैसे मिळवून उपजीविका करणे. हात फिरेन तिथे लक्ष्मी वसे. सतत कष्ट करीत राहणाऱ्यालाच संपत्तीचा लाभ होत असतो. हात ओला तर मित्र भला. खाऊ पिऊ घालणारा मित्र सर्वांचा चांगला वाटत असतो. हातात कवडी विद्या दवडी. जुगार खेळणाऱ्याचे शिक्षणात लक्ष नसते. हातचे कंकणाला आरसा कशाला. हातच्या कंगनाला आरसा कशाला. जी गोष्ट प्रत्यक्ष दिसते त्याला पुराव्याची गरज काय? हातावर कमवावे पानावर खावे. रोजच्या रोज काम करून निर्वाह करणे. हातानं उपडेना मुळा आणि तोंड करे चाळा. कुवत नसताना केवळ बढाई मारणे. हातात नाही दमडी बदलवली कोंबडी. हाती पैसा नसताना व्यवहार करणे. धानाची करी माया उडत्या पाखराची छाया. आज श्रीमंती उद्या असेलच असे नाही. हलवायाच्या घरावर तुळशीचं पत्र. दुसऱ्याला त्या करायला सांगायचे आणि आपण मात्र काहीच नाही करायचे. हातावर कमवावे हातावर खावे. रोजच्या रोज कष्ट करून पोट भरणे. सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचा. सगळ्याच बाबतीत दुसऱ्यावर अवलंबून राहणारा आज्ञाधारक मनुष्य. हिरा जो ठेवितो ऐरणी, वाचे ते मारणी गाणे. थोर माणसावर मोठे संकट आले तरी त्याचे थोरपण जात नाही..